उस्माननगर विभागातील मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश लोखंडे सर, उपाध्यक्ष माणिकराव लक्ष्मण कांबळे सर, सचिव प्रदीप देशमुख सर या पत्रकारांनी मित्रांनी दैनिक लोकनेतेचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी बाजीराव पाटील कळकेकर यांना वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा दिल्या.
उस्माननगर विभाग राज्य मराठी पत्रकार संघाच्या सहकारी दैनिक लोकनेता ते नांदेड जिल्हा सांभाळत असलेले जिल्हा प्रतिनिधी बाजीराव गायकवाड सर यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त आमच्या उस्माननगर विभागाच्या मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष माणिक असेल, माजी अध्यक्ष अहमद भाई पठाण, कोषाध्यक्ष असेल लक्ष्मण कांबळे व आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांचा सत्कार केला.
उस्माननगर इथे वाढदिवस साजरा करण्यात आला.
त्यांना भविष्यातील कार्यास खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी आम्ही व्यक्त करीत आहोत. धन्यवाद.
हा, बस.
चला.